नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. Daily वेअरसाठी, casual वेअरसाठी किंवा फंक्शनल वेअरसाठी देखील बऱ्याच जणी या साडीऐवजी कुर्तीचा वापर करतात. कॉटन, रेयॉन या फॅब्रिकप्रमाणेच सध्या ऑर्गन्झा, शिफॉन, जॉर्जेट अशा फॅब्रिकच्या कुर्तीजमध्ये देखील भरपूर नवनवीन प्रकार पाहायला मिळतात. जर तुम्ही कुर्ती किंवा ड्रेस घालत असाल आणि तुम्हाला नवनवीन कुर्ती किंवा ड्रेस ट्राय करायला आवडत असतील, तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या ऑर्गन्झा कुर्तीचे काही डिझाईन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग कुर्तीजमध्ये अशा प्रकारच्या ऑर्गन्झा फॅब्रिकच्या कुर्तीजसुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला कुर्ती किंवा ड्रेसमध्ये नवीन किंवा ट्रेंडी लुक हवा असेल, तर तुम्ही अशा प्रकारच्या ऑर्गन्झा फॅब्रिकच्या कुर्ती ट्राय करू शकता. या ऑर्गन्झा कुर्तीजमध्ये सध्या फ्लॉरल प्रिंटच्या कुर्तीज जास्त ट्रेंडमध्ये आहेत आणि या कुर्तीजमध्ये फक्त डिझाईन्सच नाही, तर नवनवीन पॅटर्न्स देखील पाहायला मिळतात. यामध्ये अशा अनारकली पॅटर्नच्या लॉंग कुर्तीज तर घातल्यानंतर खूपच आकर्षक दिसतात. सध्या ऑर्गन्झाच्या कुर्तीजप्रमाणे ऑर्गन्झाचे ड्रेस किंवा सूट देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. या ऑर्गन्झा कुर्तीजमध्ये सध्या अशा नवीन चिकनकारी ऑर्गन्झा कुर्ती सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या चिकनकारी ऑर्गन्झा कुर्ती बऱ्याच नवनवीन आणि ट्रेंडी कलर्समध्ये उपलब्ध आहेत. ऑर्गन्झाच्या कुर्तीजमध्ये अशा प्रकारे स्लीवचे वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला ट्रेंडी आणि फॅन्सी लुकची कुर्ती खरेदी करायची असेल, तर तुम्ही एखादी ऑर्गन्झा फॅब्रिकची कुर्ती ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.